तर आपल्याकडे पाणी संपलंय, तर आपण आता एका शॉपमध्ये जाणार आहोत. बघू शकता मित्रांनो, एकदम फ्रेश माल, ताजा माल गाडीतनं येत आहे. या पुढची माहिती देतो. तर नमस्कार मित्रांनो, ॲक्वा शॉप मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या इथं होम डिलिव्हरी पण होते, सर्व ठिकाणी डिलिव्हरी होती. तर ऐकून घ्या, शनिवार पेठ, नारायण पेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, सर्व ठिकाणी आपली होम डिलिव्हरी होती. तर आपला पत्ता आहे वंदे मातरम चौक, लोकेशन सदाशिव पेठ. समजा आपल्याला लग्नासाठी मटेरियल पाहिजे असेल ते पण अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा ड्रोन, ही ग्लास आणि स्पून, इंग्लिश कळतं ना, हा, आणि टिश्यू पेपर आणि यूज अँड थ्रो बॅग, हे सगळं आपल्याकडे लग्नासाठी उपलब्ध आहे. आणि हा महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी, म्हणजे हा ही बेली पाचशे एम एल आणि ही बेली दोन लिटर. आणि हे बघा इकडे पाण्याचे कॅन सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे, बघू शकता आणि ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
पानी रे पानी, पानी रे पानी, तेरा रंग कैसा.